नमस्कार, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, बहुचर्चित आणि बऱ्याचशा दिवसापासून चर्चा असलेले मैदान म्हणजे जयंत केसरी. हे मैदान सतरा तारखेला होत आहे आणि या मैदानावर येणाऱ्या सर्व बैलांची तयारी जोरात चालूसुद्धा आहे आणि सर्व बैल आपापल्या पैऱ्यांच्या शोधामध्ये, तर काही बैलांचे पैरेसुद्धा फिक्स झालेले आहेत. तर मित्रांनो, या विशेष मैदानाचे विशेष बक्षिसेसुद्धा आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांकास one B H K plot हा प्लॉट मिळणार आहे आणि दुसऱ्या क्रमांकास सहा लाखाचे बक्षीस आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा तीन लाखाचे बक्षीस आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन लाखाचे, पाचव्या क्रमांकासाठी एक लाखाचे, सहाव्या क्रमांकासाठी बहात्तर हजार आणि सातव्या क्रमांकासाठी सुद्धा बहात्तर हजार आहे. आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे फक्त पाच हजार रुपये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या मैदानावर बैलांच्या पैऱ्यांविषयी माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. पैरे हे असेही होणार आहेत आणि तसेही होणार आहेत. ते म्हणजे कसे होणार आहेत, तर सुरुवातीला पाहूया. पैरा म्हणजे हरण्या कोणता, तर मुंबई दोरलीचा हरण्या, जो काही पुसेगावचा हिंदकेसरी ठरला आणि थार गाडीचा मानकरीसुद्धा, तो हरण्या व घरणिकीचा राजा यांचा पैरा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु हरण्याचा पैरा हा असाही होऊ शकतो, म्हणजेच सप्तहिंद केसरी सुंदर आणि हरण्या असा सुद्धा हरण्याचा पैरा हा होऊ शकतो. नंतरचा पैरा असा होऊ शकतो, मांगडे तात्यांचा सुंदर म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर व नाशिक एक्सप्रेस गुरु यांचा पैरा होण्याची शक्यता आहे, किंवा मांगडे तात्यांचा सुंदर आणि हरण्या असाही पैरा होऊ शकतो. त्यानंतरचा पुढील पैरा होणार तो म्हणजे कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकरा यांमध्ये कॉकटेल आणि पिस्टन यांचा पैरा या जयंत केसरी मैदानावर होण्याची शक्यता आहे. तसेच कॉकटेल आणि लाराचा सुद्धा पैरा होण्याची शक्यता आहे. पैरा असा सुद्धा होऊ शकतो, लारा आणि कॉकटेल आणि कॉकटेल आणि पिस्टन असा सुद्धा पैरा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढील पैरा आहे तो म्हणजे फाजीलराव वन जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर तर फाजीलराव आणि जीवन ड्रायव्हर यांचा पैरा या मैदानावर असणार, परंतु फाजीलराव हा बकासूरसोबत सुद्धा पैरा करू शकतो. म्हणजे फाजीलराव आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर किंवा फाजीलराव आणि बकासूर असा सुद्धा पैरा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढील पैरा असणार आहे तो म्हणजे लारा व एम एम नाना यांचा राजा. एम एम नाना यांचा राजा किंवा लारा यांचा पैरा होऊ शकतो, अन्यथा असाही पैरा होऊ शकतो लारा आणि कॉकटेल असा सुद्धा पैरा होऊ शकतो. त्यानंतर एक फिक्स पैरा आहे तो म्हणजे महिंब्या व ठाकूर हे मास्तरांचे दोनही बैल म्हणजे घरचा साज या मैदानावर पळण्याची शक्यता आहे. तर पुढील पैरा तो म्हणजे महत्त्वाचा पैरा असणारा तो म्हणजेच बकासूर व बलमा यांचा पैरा या मैदानावर होण्याची शक्यता आहे. तर बकासूर किंवा घरनिकीचा राजा असा सुद्धा पैरा होऊ शकतो. बकासूर आणि फाजीलराव असा सुद्धा पैरा होऊ शकतो. परंतु चर्चा आहे बकासूर व बलमा यांचा पैरा या जयंत केसरी मैदानावर होण्याची दाट शक्यता आहे. तसे पाहावयास गेल्यास बकासूरला महाराष्ट्रामधून कोणताही बैल पैरा देऊ शकतो, परंतु बकासूरचे नियोजन करणारे जी काही टीम आहे त्यांना योग्य असेल तोच पैरा ते ठरवतात. नंतरचा पैरा हा फिक्स झालेला आहे तो म्हणजेच पैरा रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर व मुंबईचा म्हणजेच सोनारपाड्याचा वरदान. आत्ताच झालेल्या मुंबई महाराष्ट्र या बैलगाडा शर्यतीमध्ये वरदानने एक नंबर पटकावलेला आहे. तो वरदान आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर यांचा पैरा या जयंत केसरी मैदानासाठी फिक्स झालेला आहे. यानंतर पुढील पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या व बावऱ्या असा सुद्धा पैरा होण्याची शक्यता आहे. फिक्स झालेला नाही, परंतु बब्या आणि बावऱ्या बैल यांचा पैरासुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच बब्याच्या जोडीला इतरही कोणताही बैल असू शकतो. त्यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा दुसरा बैल सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर. मथुर आणि सर्जा असा सुद्धा पैरा होऊ शकतो आणि कदाचित मथुर आणि बावऱ्या असा सुद्धा पैरा होण्याची दाट शक्यता आहे, कारण मथुर आणि बावऱ्या हे सुद्धा खूप वेळा धावलेले आहेत आणि नंबरसुद्धा केलेले आहेत. त्यानंतर सर्जा व मथुर हे सुद्धा आता हल्लीच्या मैदानांवर धावत आहेत. यापुढे हे पैरे चेंजसुद्धा होऊ शकतात. ते म्हणजे कसे, यामध्ये माणिक बैलसुद्धा एक असणार आहे, दुसरीकडे रोमनसुद्धा आहे आणि आता सध्या सर्जाच्या जोडीला धावलेला मल्हार हा सुद्धा आहे. म्हणजे पैरे हे निश्चित नाही, परंतु आपण एक अंदाज पकडलेला आहे की या प्रकारे पैरे असू शकतात किंवा तशातून पण बदलून पैरे वेगळ्या प्रकारे असू शकतात. तर बरेचसे खूप काही बैल आहेत, त्यामध्ये बागडसुद्धा आहे आणि बागडसारखे इतरही खूप बैल आहेत. ते सर्व बैल या मैदानावर येण्याची शक्यता आहे. तसेच गौतम भैया काकडे यांचा मॅगीसुद्धा आहे, याचासुद्धा संभाव्य पैरा कोणाशी पण होऊ शकतो, सर्जा बैलाशी पण होऊ शकतो, कारण सर्जा आणि मॅगी हे समजा दोनही बैल घरचेच आहेत, असा सुद्धा पैरा होऊ शकतो. तर सर्व टॉपचे बैल या मैदानावर आपणास दिसणार आहेत आणि काही बैलांचे पैरे फिक्ससुद्धा झालेले आहेत, तर काही बैलांचे पैरे होणे बाकी आहे आणि या दोन दिवसामध्ये संपूर्ण पैरे हे फिक्स होणार आहेत आणि भविष्यामध्ये या मैदानाचा कोण मानकरी होत आहे हे बहुचर्चित विषय पुढे होणारच आहे. धन्यवाद. भेटूया पुढील अशाच विशेष माहितीसह व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. धन्यवाद. नमस्कार.